नेत्रदानाला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय नेत्रदान पंधरावडा दरवर्षी पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या काळात साजरा केला जातो. कराड नेत्रतज्ज्ञ संघटना व I M A Karad यांच्या वतीने रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता नेत्रदान जनजागृती बाईक रॅली दत्त चौक, कराड येथून सुरू होणार आहे. याचे ध्वजारोहण कृष्णा अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश बाबा भोसले यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती कराड नेत्रतज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष doctor S S Dhage, secretary S V Devkar, doctor Rahul Phase, doctor Vijay Karmalkar, doctor Dnyanesh Shirke, doctor Sunanda Pawar, doctor Raj Gurav, doctor Desai यांनी कराड हॉस्पिटल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. कराड नेत्रतज्ञ संघटना आणि कराड मेडिकल असोसिएशन, त्याचप्रमाणे रोटरी क्लब, लायन्स क्लबच्या सगळ्या शाखा, कृष्णा हॉस्पिटल, सह्याद्री हॉस्पिटल, कराड हॉस्पिटल या सगळ्यांच्या अ, संयोगाने नेत्रदानाविषयी जनजागृती व्हावी म्हणून येत्या रविवारी संध्याकाळी पाच वाजता आपण चावडी चौकातून, दत्त चौकातून अ, बाईक रॅली काढणार आहोत. त्या बाईक रॅलीला हिरवा झेंडा आदरणीय डॉक्टर सुरेश बाबा भोसले दाखवणार आहेत आणि ही बाईक रॅली कराडमधल्या सगळ्या मुख्य चौकातून जाऊन पुन्हा दत्त चौकामध्ये येईल. त्याचा हेतू हा एकच असेल की समाजामध्ये नेत्रदानासंबंधी लोकांच्यामध्ये जागृती निर्माण, जास्तीत जास्त लोकांनी मृत्यूनंतर नेत्रदान करावं, ज्यामुळं आपल्या देशात असणाऱ्या अंध पेशंटची संख्या आपल्याला कमी करता येईल, त्यांना मदत करता येईल आणि एक मृत व्यक्ती दोन लोकांना, अंध लोकांना दृष्टी देऊ शकते, हा संदेश सगळीकडे पोहोचला जाईल. हा या रॅलीचा उद्देश असेल. कराडमधल्या सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करत आहोत की त्यांचा आम्हाला सह.